नमस्कार मित्रांनो, माझे नाव आकाश आहे आणि मी बँकेत कामाला आहे. बँकेत माझे काम लोन देण्याचे आहे. जवळपास 4 वर्षे झाले मी तिथे काम करत होतो आणि एक दिवस मॅनेजर मला म्हणाला, तुझी दुसऱ्या शहरात बदली करत आहे, कारण तिथे तुझ्यासारख्या माणसाची आवश्यकता आहे. मी पण मॅनेजरला ठीक आहे म्हणालो, कारण त्यांच्या समोर मी जास्त बोलू शकत नव्हतो. घरी येऊन आई बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या आणि पुढच्या महिन्यात जायचे आहे म्हणून बोललो. तिथे पोहोचल्यावर एक फ्लॅटचा बंदोबस्त केला आणि तिथे राहू लागलो. मी तिथे कोणालाच जास्त ओळखत नव्हतो. आमच्यासमोर बहुतेक एक फॅमिली राहायची, पण त्यात मला फक्त 3 लोक दिसत होते. त्यात एक आजी, लहान मुलगा आणि एक स्त्री. ती स्त्री पाहायला फारच सुंदर होती. तिच्याकडे जेव्हा मी पहिल्यांदा बघितले तेव्हा तिचे रूप फारच अप्रतिम होते, पण माझी काही तिच्यासोबत ओळखी झाली नव्हती. पण त्या स्त्रीकडे बघून मला समजले नव्हते की ती स्त्रीच्या मुलाचे आई आहे की अजून कोणी आहे, कारण तिच्या गळ्यात मंगळसूत्र पण नव्हते आणि तिचे लग्न झाले आहे असे पण कळून येत नव्हते. कधी ती साडी नेसून दिसायची तर कधीच सलवारमध्ये. आणि एकदा असे झाले की ती आजी लिफ्टने जात होती, पण लिफ्टचे लाईन गेल्यामुळे ती पायऱ्याने जाऊ लागली. तिला बरोबर जाता येत नव्हते म्हणून मी तिला म्हणालो, आजी तुम्ही माझा हात पकडून चला, मी तुम्हाला खाली घेऊन जातो. एकदा आजीने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, तू आमच्या फ्लॅटमध्ये राहतो ना? मी तिला हो म्हणालो. त्यानंतर मी तिला खाली सोडले. ती सांगत होती, मला रोज खाली फिरायची सवय आहे म्हणून मी खाली फिरायला जाते. नंतर मी आपल्या कामासाठी निघालो. आता अधूनमधून आजी सोबत बोलणे होत होते. पण एक दिवस असे झाले की मला 2-3 लोक तिच्या घरी दिसले आणि थोडा त्यांचा आवाज पण जास्तच येत होता. आता मला ठाऊक नव्हते ते आहे तरी कोण. ते लोक फार वेळ त्यांच्या घरी होते आणि त्यानंतर ते निघाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा आजी मला खाली दिसली तेव्हा मी त्या आजीला विचारले, आजी काल कोण आले होते आणि फार आवाज येत होता? तर आजी म्हणाली, ते बँकेचे लोक होते. आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहतो त्या फ्लॅटचे पैसे बाकी आहे, पण आमच्याकडे तेवढे पैसे नाही आहे की आम्ही फ्लॅटचे पूर्ण देऊ शकू. म्हणून बँकवाले म्हणाले, जर तुम्ही पैसे दिले नाहीत तर हा फ्लॅट तुम्हाला सोडावा लागेल. त्यामुळे आता आम्हाला हा चिंतेचा विषय झाला आहे आणि काय करावे काही कळत नाही आहे. कारण माझा मुलगा या फ्लॅटचे बरोबर किस्त देत होता, पण मागे त्याचे निधन झाले. त्यामुळे आता आमच्यावर फार मोठे संकट आले आहे. माझ्या सुनेने इकडे तिकडे प्रयत्न केला पण तिला कुठून पण हवा तेवढा पैसा मिळू शकला नाही. माझी पेन्शन मिळते आणि त्याच्यावर आमचे घर चालते.
तसेच मला एकुलता एकच मुलगा होता, म्हणून आता आम्हाला नाईलाजाने हा फ्लॅट सोडावा लागेल. मी तिला म्हणालो, आजी तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, मी काहीतरी उपाय शोधतो. तर ती म्हणाली, तू काय करणार आहे? मी आजीला सांगितले, आजी मी तुम्हाला माझ्या बँकेतून लोन निघते का म्हणून प्रयत्न करतो आणि जर तसे झाले तर तुमचे घर वाचेल. तर आजी म्हणाली, ठीक आहे, जर असे झाले तर तुझे उपकार मी जन्मभर विसरणार नाही आणि एक वेळ येऊन तू माझ्या सोबत बोलून घे. मी तिला ठीक आहे म्हणालो आणि आपल्या कामासाठी जाऊ लागलो. संध्याकाळी आलो तर आणि दाराजवळच उभी होती. बहुतेक ती माझीच वाट बघत असावी. आजी म्हणाली, ये ना घरी. मी म्हणालो, मी फ्रेश होतो आणि त्यानंतर येतो. मी घरी जाऊन फ्रेश झालो आणि कडे पोहोचलो. आजीच्या घरी गेलो तर आजी आणि तिची सून बसूनच होते. तसेच मुलगा अभ्यास करत होता. आजीने आपल्या सोबत माझी ओळख करून दिली आणि म्हणाली, हा आपल्याच फ्लॅटमध्ये राहायला आला आहे. तिची सून सर्व गोष्टी मला सांगू लागली. माझ्या नवऱ्याने हे फ्लॅट घेतले होते, पण ते वारल्यामुळे आता या फ्लॅटचे किस्त बाकी आहे आणि आमच्याकडे तेवढे पैसे नाही की आम्ही ते पूर्ण करू शकतो, म्हणून आता फारच मोठी प्रॉब्लेम आली आहे. तर मी तिच्याकडे बघून म्हणालो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आजच माझ्या बँकेच्या मॅनेजर सोबत बोललो आहे. ते म्हणाले काम होऊ पण शकते आणि नाही पण. मी त्यांना म्हणालो, हे काम माझ्या घरचे आहे आणि मी याची जबाबदारी घेतो. तर त्यांनी त्या कामाला होकार दिला. म्हणून तुम्ही मला या फ्लॅटचे कागद दाखवा आणि माझ्यासोबत उद्याला बँकेत चला. माझे बोलणे ऐकल्यावर त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावर खुशी दिसून येत होती. त्यानंतर तिने माझ्यासाठी चहा केला आणि मी काही वेळ बोलून जाऊ लागलो. जाताना तिच्या सुनेला म्हणालो, उद्या सकाळी 10 वाजता तयार राहा. तर ती हो म्हणाली. सकाळी उठून मी जॉबसाठी निघालो आणि जाताना तिच्या घरी गेलो. तर ती तयारी करून बसली होती. मला ती बघताच बाहेर आली. ती छान साडी नेसली होती आणि फारच सुंदर दिसत होती. माझी नजर तिच्याकडून हटत नव्हती. आज पहिल्यांदा ती माझ्या गाडीवर बसली होती. त्यानंतर आम्ही बँकेत गेलो. तिला थोडा वेळ बसायला सांगितले. नंतर मी मॅनेजर सोबत बोलून तिला आवाज दिला. मॅनेजरने तिच्या सर्व गोष्टी ऐकून घेतल्या आणि मला म्हणाला, मी तुझ्या जबाबदारीवर लोन देत आहे. तर मी मॅनेजरला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका. मग त्याने सर्व कागदपत्र मागितले आणि लवकरच लोन मिळेल म्हणून सांगितले. तिला हे ऐकून फारच छान वाटत होते आणि ती जाऊ लागली. जाताना मला म्हणाली, तुमचे धन्यवाद कसे करू मला कळत नाही आहे, कारण तुम्ही जे काम केले ते कोणीच केले नाही. त्यानंतर आता कधी कधी आजी पण माझ्या घरी येऊ लागली आणि तिचे पण माझ्याशी बोलणे होऊ लागले.
काही दिवसानंतर तिला परत बँकेत बोलवले आणि सर्व डॉक्युमेंट तयार करून तिला चेक देण्यात आला. तिच्या हातात जेव्हा चेक आला तेव्हा तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. तिने माझ्याकडे बघितले आणि मला चेक दाखवला. तसेच ती मला म्हणाली, आता तुम्हालाच माझ्यासोबत त्या बँकेत यावे लागेल. तिला मी हो म्हणालो आणि तिचे त्या बँकेचे पण काम करून दिले. या सर्व गोष्टीमध्ये आम्ही फार वेळा सोबत फिरलो होतो आणि आमचे चांगल्या पद्धतीने ओळखी झाली होती. आता ती पण माझ्या घरी येऊ लागली होती, तसेच मी पण तिच्या घरी जाऊ लागलो होतो. ती अनेकदा मला आपल्या घरी जेवण करायला बोलवायची. तसेच हळूहळू मी त्याच्या घरच्या सदस्यासारखा झालो होतो. आता तर बिनधास्त मी तिच्याकडे जायचो आणि ती पण माझ्यासोबत मनमोकळ्यापणाने बोलायची. या सर्व गोष्टी होत असल्यामुळे मला ती आवडू लागली होती आणि ती पण माझ्याशी फारच चांगल्या प्रकारे बोलायची. एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही दिवसभर घरीच असता, त्यामुळे तुम्ही माझ्याकडे काम करा आणि त्या बदल्यात मी तुम्हाला पैसे पण देईन. तिला पण माझे बोलणे आवडले. ती म्हणाली, हो, मी पण असेच काही विचार करत होते. आणि ती माझ्या घरच्या कॉम्प्युटरवर काम करायची. आता ती आणि मीच घरी राहत होतो, त्यामुळे आमच्या मधला संवाद जास्तच होऊ लागला आणि त्यातल्या त्यात आमची जवळीकता पण वाढू लागली. मी कामावरून आल्यावर तिला काम सांगत होतो आणि ती आपले घरचे सर्व काम केल्यानंतर माझ्याकडे येऊन कामे करायची. कधी कधी तर तिला फार वेळ पण होत होता, पण जेव्हा मी तिला काम सांगत होतो तेव्हा ती फारच माझ्या जवळ असायची आणि माझा तिला स्पर्श पण व्हायचा. हळूहळू आमचे पण मन जुळू लागले आणि तिला पण मी आवडू लागलो. आता आमच्या मधला दुरावा कमी होत होता. कधी कधी मी तिची मस्करी पण करू लागलो आणि आता आमचे असेच रोज सुरू असायचे. तसेच तिला पण या सर्व गोष्टी फारच छान वाटत होत्या. पण कधी कधी मला असे चित्र दिसायचे, त्यामुळे मला फार वेगळे वाटू लागले आणि माझे लक्ष पण तिकडे जायचे. तिला पण या गोष्टी लक्षात आल्या होत्या, पण ती कधीच काही म्हणाली नाही, कारण तिला पण अनेक गोष्टीची गरज भासत होती. आणि एकदा रात्री ती आणि मी काम करत होतो. ती मला म्हणाली, आज तुमच्यामुळे मला माझे घर परत मिळाले आणि तुम्ही मला जॉब पण दिला, खरंच तुम्ही फार छान आहात. तर मी पण तिला बोललो, तुम्ही छान आहात म्हणून मला तुमची मदत करायला आवडते. तर ती थोड्या वेगळ्या पद्धतीने म्हणाली, मी किती छान आहे ते तुमच्या पाण्यावरून समजतेच. तिच्या या बोलण्यावरून मला पण फार काही गोष्टी समजू आल्या होत्या. आता मी जास्त वेळ न करता तिला आपल्याकडे आणि ती पण काही बोलता माझ्याकडे आता आम्ही आपल्या गोष्टीत गुंतून जाऊ लागलो. मला तर फारच छान वाटत होते आणि ती पण आनंदित दिसत होती. आम्ही आता एकमेकांमध्ये मिसळून वाहून जात होतो आणि त्यामुळे कधी न बघितलेल्या गोष्टी आज डोळ्यासमोर दिसत होत्या आणि त्यामुळे आम्ही त्याचा फार सुंदरपणे आनंद घेऊ लागलो. आज सर्व विसरून आम्ही फक्त आपल्या कामात व्यस्त झालो होतो. तिच्या चेहऱ्यावर त्या गोष्टीचे सुख स्पष्टपणे दिसत होते. आम्ही आज अनेक पद्धतीने सुख उपभोगले. मग ती म्हणाली, आता मला जायला पाहिजे. मी गमतीने तिला म्हणालो, नको जाऊ ना. तर हसून म्हणाली, येते ना उद्या. आणि त्या दिवसानंतर आमचे असेच सुरू होते. आता मला तिथे राहून बरेच दिवस होऊन गेले आहे आणि आम्ही फार चांगल्या प्रकारे सोबत मिळून राहतो. अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.